हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मजेत असाल. मित्रांनो, पावसाचे दिवस सुरू आहेत आणि चटपटीत खाण्याची इच्छा होते, त्यामुळे आपण बनवूया सॅन्डवीच. आता हे सॅन्डवीच नेमकं कसं बनवायचं, तर अर्थातच बटाट्याचा मसाला त्यासाठी बनवावा लागतो, जो की वड्या वडापावमध्ये असतो, तोच मसाला बनवायचा आहे. चार बटाटे जे ते मस्त वाफून घेतलेत, चाकू का त्याच्यात टाकून बघितला आणि आरपार जातोय म्हणजे ते चांगले शिजलेले आहेत. यांना आपण आता कट करून घेऊया. आता यांना कसे कट करायचे, तर साधारण कोणत्या पीसेसमध्ये आपण त्यांना कट करून घेतो आणि नंतर त्यांना स्मॅश करायचेच आहेत. त्यामुळे साधे लहान मोठे जरी कापून ठेवले तरी ते स्मॅश होतातच होतात, मात्र बटाटा चांगला शिजलेला हवायला असायला हवा. बघा, या पद्धतीने असे पीस करून घेऊया आणि नंतर आपण याचा मसाला तयार करणार आहेत. हे लक्षात ठेवा, हाच मसाला तुम्ही वडापावमध्ये वा वापरू शकतात. अतिशय चविष्ट असा वडापावही बनतो आणि सँडविचही बनतं. त्यामुळे मित्रांनो असाच नक्की बनवा. चार बटाटे आपण घेतलेले आहेत आणि यांना आपण आता कट करून घेत आहोत, जेणेकरून आपला जो मसाला असेल या सँडविचमधला तो अतिशय सुंदर होईल. आता मित्रांनो या पद्धतीने याला स्मॅश करून घ्या. लगेच ते स्मॅश होतात, खूप वेळ लागत नाही त्याला आणि ही झटपट बनणारी रेसिपी. तुमचा तुम्हाला सांगतो, अर्धा तासात तुम्ही सहज हे सॅन्डवीच बनवू शकता पाच सहा लोकांसाठी. आता आपण फक्त चार पाच सॅन्डवीच बनवणार आहोत तात्पुरतं, त्यामुळे बेटरही आपण थोडं कमीच घेणार आहोत. आता मित्रांनो बटाटे चांगल्या पद्धतीने झालेले आहेत. आता आपण जे आपण बेटर तयार करणार आहोत ते करून घेऊया आधी. त्यासाठी कढईवर तेल इथे तापवायला ठेवूया. गॅस थोडा मीडियम फ्लेमवरच ठेवूया, जेणेकरून सगळे मस मसाले जे ते व्यवस्थित भाजले जातील. आणि मित्रांनो सर्वात लक्षात ठेवा, जर तुम्हाला अशीच चव असायला हवी की जे तुम्हाला हॉटेलमध्ये मिळतं त्यापेक्षाही अतिशय सुंदर चव लागेल. तुम्ही हॉटेल जे आहे किंवा बाहेरचे पदार्थ विसरून जाणार या पद्धतीने. थोडं जिरं जे आहे मित्रांनो यामध्ये टाका. थोडं तेल जे आहे ते माझं गरम झालेलं नाही आहे, त्यामुळे थोडं गरम होऊ द्या, कारण की ते टाकल्याबरोबर नाचायला हवं, तडतडायला हवं. बघा या पद्धतीने ते आता तुम्हाला दिसत असेल. नंतर टाकणार याच्यामध्ये मोहरी, अर्धा टेबलस्पून मोहरी टाकली तरी ती पुरेशी आहे. आपण बघा लक्षात घ्या, मोहरी जिरे टाकल्यानंतर मोहरी टाकायची, नंतर आधीच आपण बारीक मिरची कापून ठेवायची आहे. आणि यानंतर टाकूया कढीपत्ता. कढीपत्त्याचा स्मेल खूप छान येतो. आणि मी लसूण, थोडंसं अद्रक आणि चार बारीक मिरच्या ज्या आहेत त्या कापून ठेवल्या होत्या आधीच, आणि त्या ज्या आहेत मित्रांनो आपण इथे टाकूया. मिक्सरमध्ये काढण्यापेक्षा थोडं बारीक कापून घेतलं तर त्याची चव वेगळी येते. थोडं अद्रकही टाका मित्रांनो. ते टाकल्यानंतर हे चांगलं आपल्या गॅसवरती हे भाजून घ्या. मीडियम फ्लेम ठेवा आणि अशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने पर परतवून घ्या. मित्रांनो बघा, कढीपत्त्याचा वासच यायला लागला आहे. आता आपल्याला अजून काही पदार्थ घालायचे, थोडं हिंग घाला मित्रांनो. हिंगाच्या वासाचा सुद्धा खूप छान तो वास येतो आणि चवही खूप छान लागते. थोडा मी हिंग टाकून घेतला आहे, त्याला मी परतून घेतो. हिंग नेहमी गरम तेलातच टाकायचं असतं, सुरुवातीला हिंग टाकू नये. या पद्धतीने बघा सगळा मसाला, लसूण आहे, अद्रक आहे, तो टाकला गेला आहे आणि आता याला छान असा वास सुटलेला आहे. हिंगामुळे थोडा कलरही त्याला आला आहे, अजून तर आपण हळद टाकलेलीही नाही. आणि असा थोडासा त्याचा कलर झाला. अजवाईन ओवा ज्या आहेत ना मित्रांनो, या घ्यायच्या, साधारण हातावर चुरून घ्यायच्या आणि त्या टाकायच्या. त्यामुळे मित्रांनो तो जो मसाला आहे, ते जे सॅन्डवीच आहे अतिशय सुंदर बनतं. या पद्धतीने तेही परतून घ्या. ओके, आणि आता जो आपण बटाट्याचा जो डो बनवला होता त्याला याच्यामध्ये आपण टाकून देऊया. ओके, या पद्धतीने बटाट्याचा डो यामध्ये आपण टाकायचा आहे आणि याला छानसं परतून घ्यायचं आहे. मस्त वास येतो याचा. थोडी हळद, हिंग, मिरची, लसूण खूप छान झालेले आहे. लक्षात ठेवा, मीठ आपण टाकलेलं नाही आहे, मीठ आपल्याला टाकावं लागणार आहे. अर्थात तुमच्या चवीनुसार ते मीठ घालायचं आहे. या पद्धतीने ते आपण हलवून घेऊया आणि सगळ्या बाजूने तो जो मसाला आहे तो या बटाट्यांमध्ये, उकडलेल्या बटाट्यांमध्ये कसा मिक्स होईल ते बघून त्याला व्यवस्थित करून घ्या. ओके, या पद्धतीने मित्रांनो त्याला तेल आपण थोडं कमीच वापर वापरलं आहे, त्यामुळे थोडं खायला लागेल, त्यामुळे ती काळजी घ्या. आणि या पद्धतीने मीठ वगैरे टाकून हे आपलं बॅटर जे आपलं तयार झाले. वरती थोडी कोथिंबीर टाका आणि याला थंड होऊ द्या. आता मित्रांनो आपण घेऊया, साधारणपणे मी दीड कप घेतलं आहे आपलं बेसन आणि थोडं जवळजवळ मोठा चमचा एक त्यामध्ये तांदळाचं पीठ टाकले. तांदळाचं पीठ टाकण्यामागे कारण अतिशय क्रिस्पी होतं, त्याचप्रमाणे यामध्ये सुद्धा आपण अजवाईन जी आहे ती टाकायची आहे, कारण की त्यामुळे अतिशय सुंदर अशी चव येते. मीठ चवीप्रमाणे, या पद्धतीने चवीप्रमाणे मीठ घ्यायचं. आता मला तीन ते चार सॅन्डवीच बनायचे बनवायचे आहेत, त्यामुळे बॅटर कमी घेतलं आहे. थोडी हळद, थोडं तिखट यामध्ये आपण घालायची आहे. आणि हे जे मिश्रण आहे थोडं बघा मित्रांनो, बेकिंग सोडा, आपला खाण्याचा सोडा टाकला आहे, तुम्ही तो टाकला नाही तरी चालेल, स्किप केला तरीही चालेल, मात्र अतिशय थोडा टाका नाही तर ऑइली होण्याची शक्यता असते. ओके, आता मित्रांनो याला जे आधी कोरडं जे ते आपण मिक्स करून घेऊया.
आता आधी कोरडं मिक्स करा, नंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आहे, लक्षात घ्या. ही प्रोसेस खूप महत्त्वाची, लक्षात घ्या, ही प्रोसेस जी आहे ही खूप महत्त्वाची. त्यामुळे आधी सगळं आपण जे टाकलेलं याच्यामधले इन्ग्रेडियंट्स आहेत ते सगळे मिक्स होतील. आणि आता यामध्ये थोडं थोडं आपण पाणी घालायचं आहे. आता बेटर किती पातळ बनवायचं आहे, किती जाड बनवायचं आहे हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे, नाहीतर मग ते सॅन्डवीच जे आहेत तर मग एकतर लाल होत जातात. त्यामुळे मित्रांनो लक्षात घ्या, पाणी जे आहे थोडं थोडं घालायचं आहे. या पद्धतीने पाणी घाला आणि याला फिरवायचं आहे, फिरवत राहायचं आहे. त्याच्यामध्ये रिम्स पडणार नाही, ते गुठळ्या ज्या आहेत त्या राहणार नाहीत, ही आपण काळजी घ्यायला हवी. पाणी थोडं थोडं पहा आणि याला फिरवत राहा. आणि अतिशय त्याचं स्ट्रक्चर जे आहे ते नेमकं कसं होईल ते तुम्हाला मी इथे दिसेलच. या पद्धतीने फिरवलं तर हे स्ट्रक्चर आपलं तयार झालं. जास्त पातळी नाही आणि जास्त घट्टही नाही. सँडविचसाठी जे ब्रेड आहेत ते काढून घेतलेले आहेत आणि जे आपण आता बेटर बनवलं होतं ते याच्यावर आपण एका ब्रेडवर लावून घ्या. या पद्धतीने हे बेटरवर लावून घ्या आणि दोन्ही जे पाव आहेत ते चार सँडविचेस तयार होणार आहेत. लावून घेतलेत मी. आणि एक जो पाव किंवा ब्रेड जो आहे, ब्रेडचा तुकडा जो आहे तो त्याच्यावरती आपण उलट ठेवणार आहोत, जेणेकरून आपलं सॅन्डवीच तयार होईल. ओके, आपण घरच्या घरी बनवत आहोत, त्यामुळे लक्षात घ्या आपल्याला एकाचे दोन तुकडे करावे लागतील, कारण की आपण घरासाठी बनवतोय, आपलं काही प्रोफेशनल नाही आहे. त्यामुळे आपल्याकडे कढई छोटी असते, त्यामुळे याचे दोन भाग करा, तुम्ही चार भाग केले तरी चालतील. या पद्धतीने चार सॅन्डवीच आपण तयार करणार आहोत. तेल तापायला ठेवलं होतं आधीच आणि आता यामध्ये हे सॅन्डवीच डीप करून आपण ते सोडायचं आहे. आता मित्रांनो बाहेरचं तेल कसं असतं हे आपल्याला माहिती आहे, त्यामुळे असे सॅन्डवीच जे आहेत ते आपण घरीच खाल्ले. अर्थातच ऑइली खाणं थोडं हे, हेच आहे, पण तरीसुद्धा पावसाच्या दिवसात काही हरकत नाही. घरी असेल तर त्याचा काही फरक पडत नाही. हे सॅन्डवीच तुम्ही टाका आणि याला चांगल्या पद्धतीने फ्राय करून घ्या. आणि आता टाकल्यानंतर मीडियम टू हाय फ्लेमवर जर गॅस ठेवला तरीसुद्धा चालेल. अतिशय चांगल्या पद्धतीने ते जे ते फ्राय होणं गरजेचं आहे. या पद्धतीने बघा, साधारण थोडा वेळ लागतो आणि आपली कढई छोटी असते, त्यामुळे थोडं वरून तेल टाकलं तरीही ते चालतं. याला तर आपण बाजूला पलटून घेऊया, जेणेकरून खालचा भाग जो पूर्णपणे शेकला आहे तो सुद्धा वरचा भाग आपण शेकला जाईल. बघा किती क्रिस्पी दिसतंय आपल्याला, या कढईमध्येच ते अतिशय क्रिस्पी वाटतंय, तर खायला खूपच मजा येणार आहे. सगळे घरचे पदार्थ, त्यामुळे याच्यामध्ये बेसनसुद्धा आहे, तांदळाचं पीठसुद्धा आहे, बटाटे पण चांगल्या प्रतीचे आपण वापरतो आणि सगळे मसाले आपले घरचे असतात. त्यामुळे अतिशय थोडं तेलकट, पुन्हा पुन्हा सांगतो, थोडं तेलकट असलं तरी त्याची चव आणि त्याची पौष्टिकता तर आहेच आहे. या पद्धतीने आपल्याकडे कढई छोटी असते, त्यामुळे एक एक जरी फ्राय केलं आणि एक एकच करणं गरजेचं आहे, कारण की जे तिथे ते जागाही तेवढी नसते आणि ते एकमेकांना चिटकतही नाही. अशा पद्धतीने मित्रांनो हे सॅन्डवीच जे आहेत हे फ्राय करून घ्या.
बॅटरी आपण तेवढंच बनवलं होतं, त्यामुळे अंदाज लक्षात ठेवा. एक कप बेसनचं पीठ घेतलं तरीसुद्धा आपले चार सॅन्डवीच सहज तळले जातात. ती पटकन होणारी रेसिपी आहे. सगळं तुमचं पंधरा ते वीस मिनिटात तयार होऊन जाईल. जर समजा चटण्या वगैरे बनवायच्या असतील तर मग तुम्हाला नक्कीच अर्धा तास लागेल, परंतु चटणी आपण नेहमी बनवून बनवून ठेवू शकतो. तुम्ही मागचे व्हिडिओ तुम्ही पाहिलेच असतील. या पद्धतीने आपला पहिला सॅन्डवीच जो आहे तो पूर्णपणे तयार झाला आहे. बघा, त्याने जास्त ऑइलही घेतलं नाही. आपला दुसरा सॅन्डवीच तोही चांगल्या पद्धतीने होतो. तोपर्यंत आपण तिसरा सॅन्डवीच जो आहे तो सुद्धा डीप फ्राय करून घेणार आहोत. गॅसची फ्लेम जी आहे ती थोडी स्लो केली होती मी, आता थोडी वाढवतो आणि याला सुद्धा चांगल्या पद्धतीने दोन्ही बाजूंनी याला आपण करून घेऊया. ओके, हाही अतिशय सुंदर झाला आहे बघा. हे आजूबाजूचे याचे कण लागले असतात, त्यामुळे तेही काढून घ्यायचे असतात. बेसनचेच कण असतात, तेही क्रिस्पी लागतात, खूप छान लागतात. त्यामुळे तांदूळाचं पीठ टाकण्याचा उद्देश तोच असतो की त्याला क्रिस्पीपणा यावा. जसं की आपण हॉटेलमध्ये किंवा बाहेर जाताना खातो, ते थोडंसं कडक लागलं, क्रिस्पी लागलं तर मजा येते खायला, त्याची चवही वाढते. अशा पद्धतीने मित्रांनो सॅन्डवीच तुम्ही घरीच ट्राय करा. आणि मित्रांनो व्हिडिओ तुम्ही नेमकं कोणत्या गावाहून बघतायत, कारण की इकडे जर आम्ही बघितलं तर अतिशय पावसाळी वातावरण आहे, त्यामुळे असे पदार्थ खायला खूपच मजा येते. आपला तिसरा सॅन्डवीच जाऊ देऊया. बघा बॅटरी एकदम कंप्लीट, चार सँडविचना पूर्ण एवढंच केलं होतं, म्हणजे वायाही जाणार नाही. त्यामुळे हे जे प्रमाण आहे हे सुद्धा लक्षात ठेवा. मित्रांनो आपण म्हणतो की हे तर सहज बाहेर मिळतं, एवढं कशाला करायचं, पण तो बाहेर मिळणारं तेल मित्रांनो त्याच त्याच तेलामध्ये त्यांनी ते तळलं, ते तळलेलं असतं, त्यामुळे ते फॅट्स आहेत ते जास्त प्रमाणात आपल्या शरीरामध्ये जातात, त्याचं नुकसान होऊ शकतं. त्यामुळे असे पदार्थ अधूनमधून आपण खाल्ले आणि घरच्या घरी करून खाल्ले तर त्याची मजाच कुछ और असते. या पद्धतीने सॅन्डवीच जे ते हळूहळू आपण तळून घ्यायचे आणि मस्त पाहुण्यांना किंवा घरच्यांना सुद्धा तुम्ही नाश्त्याला दिले तर अतिशय ते खुश होतील. या पद्धतीने यालाही तळून घ्या, उलट सुलट दोन्ही बाजूंनी चांगल्या पद्धतीने फ्राय करा. थोडा गोल्डन कलर येईल बघा त्याचा, थोडासा गोल्डन रेडिश कलर येतो की समजायचं की आपलं सॅन्डवीच पूर्णपणे तयार आहे. ॲक्च्युली सुरुवातीला जर कच्चं राहिलं तर ते ऑइल धरून ठेवतं, त्यामुळे त्याला पूर्ण, कारण की त्याच्यामध्ये शेवटी आपण ब्रेड टाकलेला आहे, त्यामुळे तो तेल ऑब्झर्व करतो. नंतर एक प्रोसेस अशी येते की त्याचं जे तेल आहे ती काय करते, बाहेर टाकतं आणि आपलं सॅन्डवीच अतिशय कोरडं, त्याला टिश्यू पेपर जरी लावला तरी त्याला तेल लागलेलं राहत नाही. आणि म्हणूनच सांगतो मित्रांनो, असे पदार्थ व्हिडिओ बघा, ट्रिक्स बघा, जेणेकरून तुमचे पदार्थ हेल्दी होतील खूप, तुमच्या खाण्या म्हणजे तुम्ही खाऊ शकता त्यांना चांगल्या पद्धतीने. अशा पद्धतीने मित्रांनो आपला तिसरा सँडविचसुद्धा तयार झाला आहे. चौथा याच पद्धतीने केला जाईल आणि नंतर त्याला सर्व करा. दोन चटणी आणि मिरचेस आहेत, खा आणि मजा घ्या. मित्रांनो चॅनल नसेल चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.